रुग्णमित्र नितीन देवरे आणि वाडिले हॉस्पिटलच्या संयुक्त विद्यमाने मोफत महाआरोग्य शिबिर, शेकडो रुग्णांची तपासणी. आदर्श नगर परिसरातील समाजसेवक व गरजू रुग्णांसाठी अहोरात्र कार्यरत असणारे रुग्णमित्र नितीन देवरे यांच्या संकल्पनेतून व वाडिले हॉस्पिटलच्या संयुक्त विद्यमाने मोफत महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. गुरुवार रोजी सकाळी आठ ते बारा या वेळेत आयोजित करण्यात आले होते. या शिबिरात शेकडो रुग्णांची विविध आजारांकरिता मोफत तपासणी करण्यात आली. शिबिराचे मार्गदर्शन M D medicine doctor Rahul Wadile व डॉक्टर प्रियंका वाडिले यांनी केले. या शिबिरात रक्त साखर, B P, thyroid, cholesterol, L F T व दमाफुफ्फुस तपासणी, स्पायरोमेट्री मशीनच्या सहाय्याने अशा विविध तपासण्या पूर्णपणे मोफत करण्यात आल्या. गरजू रुग्णांनी मोठ्या संख्येने या शिबिराचा लाभ घेतल्याचे चित्र दिसून आले. शहरातील प्रत्येक प्रभागात अशा महाआरोग्य शिबिरांचे आयोजन करण्यात येणार असल्याची माहिती डॉक्टर राहुल वाडिले व डॉक्टर प्रियंका वाडिले यांनी दिली. या शिबिरात रुग्णमित्र नितीन देवरे, शिरीष देवरे, धनराज चौधरी, ईश्वर मारनर यांच्यासह आरोग्य सेवक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. मीडिया लाईव्हसाठी रफिक शेख, साक्री, धुळे. रुग्णमित्र नितीन देवरे.
आपण आदर्शनगरमध्ये डायबिटीज, बी पी, थायरॉइड पेशंटसाठी कॅम्प आयोजित केला होता. एकोणावीस जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ ते बारापर्यंत आपण हे सगळं कॅम्प आयोजित केला. खास करून डायबिटीज, बी पीच्या पेशंटला धुळ्याला जाऊन काही काही टेस्ट कराव्या लागतात. ज्या थायरॉइडच्या टेस्ट आहे, लिपिड प्रोफाईलच्या टेस्ट आहेत, त्या टेस्ट धुळ्याला करून जास्त बावीसशेपर्यंत खर्च येतो. त्या सगळ्या क- चाचण्या आपण मोफत करून दिल्या आणि मोफत तपासणीसुद्धा केली. म्हणजे डायबिटीज, बी पी, थायरॉइडचे जे पेशंटला बी पी वाढलेला आहे, गोळ्या वर्षानुवर्ष खात्या तरी पण बी पी कंट्रोल नाही, डायबिटीज कंट्रोल नसतो, अशा पेशंटला आपण डाएट ॲडवाईस पण केली आणि मेडिसिन पण स्वस्त दरात दहा पर्सेंट डिस्काउंट, दोन वीस टक्के डिस्काउंट करून देऊन दिलं. आणि भविष्यात असं आपण आदर्शनगरमध्ये आज कॅम्प घेतला तर भविष्यात पुढेही दुसऱ्या वॉर्डमध्ये आपण हे कॅम्प नियोजन करणार आहोत. या कॅम्पसाठी आपल्या देवरे साहेबांनी आम्हाला मार्गदर्शन केले, त्याबद्दल धन्यवाद.
साक्री आदर्शनगर इथं प्रभाग क्रमांक चारमध्ये डॉक्टर वाडिले यांचा मोफत कॅम्प झालेला असून या कॅम्पमध्ये अ, नागरिकांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिलेला आहे आणि पन्नास ते सत्तर लोकांनी जवळपास याचा लाभ घेतलेला आहे. याच्यात आपण थायरॉईडची, एल एफ टीची, शुगरची या सगळ्या गोष्टींची मोफतमध्ये चाचणी करून दिलेली आहे व त्याचे रिपोर्ट त्यांच्या घरोघरी पत्त्यांवरती पाठवले जाते जेव्हा येतील तेव्हा. आदर्शनगर परिसरातील बरेचसे ज्येष्ठ नागरिक यांना बाहेर जाऊन अ, चाचण्या करणं काही वेळेस परवडत नसतं किंवा मेडिकल हे सगळं महाग आहे. त्याच्यामुळे डॉक्टर वाडिले यांच्या अ, मार्फत हा मोफत कॅम्प आम्ही आयोजित केलेला आहे व त्याचा नागरिकांनी व्यवस्थित फायदाही घेतलेला आहे.
आदर्शनगरमधील जेवढेही आपण आज पेशंटला फ्रीमध्ये त्यांच्या चाचण्या केल्या, परत त्यांना ॲड मेडिसिन ॲडवाईस केली, डाएटही ॲडवाईस केले. त्यापैकी ज्या स्त्रियांना थायरॉईड वगैरे किंवा स्किनचा प्रॉब्लेम होता, त्यांनी मला स्पेशल लेडीज म्हणून दाखवले व त्यांना यापुढील जी ट्रीटमेंट आहे ती वाडिले हॉस्पिटल साक्री या ठिकाणी आपण पुढची ट्रीटमेंट आहे ती ते फॉलो करतील. हॉस्पिटलचा ॲड्रेस गीताई कॉम्प्लेक्ससमोर वाडिले हॉस्पिटल, कमलानंद अंबापूर रस्त्याच्या समोर, कमलानंद वाईनच्या शेजारी.
या दिवशी या रोजी वाडिले हॉस्पिटलमध्ये आप- वाडिले हॉस्पिटलतर्फे एक कॅम्प आयोजित केला होता. या कॅम्पमध्ये पेशंटसाठी फ्रीमध्ये काही टेस्ट केल्या होत्या, ज्या धुळ्यासारख्या शहरात जाऊन केल्यानंतर दोन ते अडीच हजार रुपये खर्च येतो. त्या टेस्ट म्हणजे शुगर चेक केली पेशंटची फ्रीमध्ये, थायरॉईडची तपासणी केली आणि अ, की ज्या लोकांना दमा लागतो त्यांच्यासाठी पी एफ टी, ज्या लोकांना लिव्हरचा प्रॉब्लेम असेल त्यांच्यासाठी लिव्हर फंक्शन टेस्ट, अशा सगळ्या वेगविविध टेस्ट आयोजित केल्या होत्या आणि ते त्या त्या सगळ्या फ्रीमध्ये होत्या. शिवाय डॉक्टरांच्या आग्रहावर फार्मा कंपनीच्या लोकांनी जे अ, इथं औषध विक्री केली ती स्वस्त दरात केलेली आहे. अ, जवळजवळ एम आर पीपेक्षा दहा किंवा काही औषधांमध्ये वीस टक्केसुद्धा स- सवलत दिलेली आहे. आज वॉर्ड क्रमांक एकमध्ये हा अ, प्रकल्प आयोजित केलेला आहे. पुढे असा प्रकल्प अ, दरेक वॉर्डमध्ये करायचा निश्चय केलेला आहे, जेणेकरून रुग्णांना फायदा होईल आणि योग्य ती तपासणी फ्रीमध्ये होईल आणि योग्य दरात त्यांना अ, औषधं पण मिळतील. हे आम्हाला नितीन देवरे सरांचा, जे नगरसेवक आहे वॉर्ड क्रमांक एकमधला, त्यांचा सहयोग चांगलाच लाभलेला आहे. शिवाय डॉक्टर वाडिले आणि मॅडमांनी मा- वाडिले मॅडमांनी पूर्ण वेळ दिलेला आहे. इथं तपासलेल्या रुग्णांना फॉलोअपसाठी वाडिले हॉस्पिटल या- इथे बोलवलं गेलं आहे. तर हा एक कॅम्प नसून तर या कॅम्पमध्ये जे पेशंट आलेले त्यांचा एक प्रॉपर फॉलोअप होणार आहे आणि त्याच्यासाठी वाडिले हॉस्पिटलमध्ये त्या पेशंटला दर पाच दिवसाने, आठ दिवसाने, जसं जसं पेशंटची रिक्वायरमेंट आहे त्या हिशोबाने सरांनी बोलवलेलं आहे.